नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. 2025मध्ये आणि 24मध्ये काही महत्त्वाचे पुरस्कार मिळालेले आहेत. तर हे व्यक्ती कोण आहेत हे आपण सविस्तर जाणून घेऊ, कारण कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये करंट अफेअर्स 5 ते 6 मार्कांसाठी विचारतात आणि पुरस्कार तर खूप महत्त्वाचा टॉपिक असल्यामुळं ते आपल्याला अगदी तोंडपाठ करून ठेवायचं आहे. मित्रांनो, करंट अफेअर्स आणि GK अगदी 5-10 मिनिटाचा व्हिडिओ असतो, तो तुम्ही जर रोज चॅनलवरचा पाहिला तर तेवढेच तुमच्या लक्षात हे प्रश्न राहतील आणि तुमची रिव्हिजनसुद्धा होईल. तर हा व्हिडिओ आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत आधी पोहोचतील. तर हेडिंग दिलेलं आहे महत्त्वपूर्ण पुरस्कार 2025. प्रश्न क्रमांक 1 आहे, 2025च्या कोणत्या सर्वोत्कृष्ट चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अनोरा. तर अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. नेक्स्ट पाहू, प्रश्न दुसरा आहे, 2025चा 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? याचं योग्य उत्तर विनोद कुमार शुक्ला हे आहे. तर सगळेच प्रश्न अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. तर इथे काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स दिलेले आहेत, ते बघू. तर ते ऑस्कर पुरस्काराशी संबंधित आहेत. ऑस्कर पुरस्काराची स्थापना 1929मध्ये झाली होती. दुसरा पॉईंट आहे, जगातील सर्वात प्रतिष्ठित चित्रपट पुरस्कार मानला जातो, तो म्हणजे ऑस्करच आहे. आणि तिसरा पॉईंट आहे, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक शॉन बेकर आहे चित्रपट अनोरा याच्यासाठी. आणि चौथा पॉईंट आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेता अँड्रियन बॉडी हा आहे the Butler या चित्रपटासाठी. तर हे जे महत्त्वाचे काही पॉईंट्स दिलेले आहेत ते सुद्धा आपल्याला अतिशय काळजीपूर्वक वाचायचे आहेत, कारण या पॉईंट्सचा तुम्हाला बराच फायदा परीक्षेमध्ये होईल. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना हे छोटे छोटे पॉईंट्स खूप आवश्यक असतात आणि ते काळजीपूर्वकच आपल्याला वाचून लक्षात ठेवायचे असतात. आपण सगळा अभ्यास करतो पण GK आणि करंट अफेअर्सवर दुर्लक्ष करतो, त्यामुळे आपले मार्क्स घसरतात आणि मेरिटसुद्धा घसरते. त्यामुळे आपल्याला हे अतिशय काळजीपूर्वक ऐकायचं आहे आणि नंतर वाचायचंसुद्धा आहे, व्यवस्थित त्याची रिव्हिजन करून घ्यायची आहे. पुढचा आणि महत्त्वाचा तिसरा प्रश्न आहे, 2025मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान मित्रभूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे श्रीलंका. तर इथं मुद्दामूनच मी ऑप्शन घेतलेले नाही, ऑप्शन असताना माणूस कन्फ्यूज होतो. तर याचं योग्य उत्तर आपल्याला मुखपाठ करून ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा पेपरमध्ये आपल्यासमोर क्वेश्चन येतो तर जसाचा तसाच आपण लिहू शकतो. त्याचप्रमाणे समोरचा प्रश्न आहे, 2024मध्ये कोणत्या लेखिकेला 34वा व्यास सन्मान मिळालेला आहे? तर त्याचं उत्तर आहे सूर्यबाला. नेक्स्ट बघू, समोरचे सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओची क्वालिटी आणि कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवल्यामुळं तुम्हाला अभ्यास करणं खूप सोपं जातं. सगळ्याच प्रकारची माहिती इथे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली जाते. नेक्स्ट बघूया. पाचवा प्रश्न आहे, मे 2025मध्ये 58वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? तर दोघांना मिळालेला आहे. नंबर 1 आहे गुलजार आणि दुसरा आहे जगद्गुरू रामभद्राचार्य. तर हा तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, हा एकदमच तोंडपाठ करून ठेवायला हवा. नेक्स्ट आहे, 2025मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे राम सुतार. प्रश्न क्रमांक 7 आहे, कोणत्या भारतीय अमेरिकन गायिका आणि उद्योजकाने त्रिवेणी या अल्बमसाठी 67वा ग्रॅमी पुरस्कार जिंकलेला आहे? तर याचं उत्तर आहे चंद्रिका टंडन. प्रश्न क्रमांक 8 आहे, प्रतिष्ठित वार्षिक रामसर पुरस्कार 2025 प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर याचं उत्तर आहे जयश्री व्यंकटेशन. पुढे बघू. नववा प्रश्न आहे, 2025मध्ये कोणत्या बॅडमिंटन दुहेरी जोडीला मेजर ध्यानचंद खेलरत्न 2023 पुरस्कार देण्यात आलेला आहे? म्हणजे 2023चा पुरस्कार 2025मध्ये देण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार दोन व्यक्तींना देण्यात आलेला आहे. एक आहे चिराग शेट्टी, दुसरे आहेत सात्विक साईराज रंकीरेड्डी. नेक्स्ट बघू. 10व्या नंबरचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारतीय सैन्यदलात मानद लेफ्टनंट कर्नल पद मिळालेला ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता कोण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नीरज चोपडा. नीरज चोपडा हे भालाफेक या खेळाशी संबंधित आहेत आणि यांनी ऑलिम्पिकमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून आपल्या भारत देशाचं नाव उंचावलेलं आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 कोणत्या कन्नड लेखिकेला मिळालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बानू मुश्ताक. हा प्रश्न आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी घेतलेला आहे, हा तुमच्या ओळखीचाच प्रश्न असायला हवा. प्रश्न क्रमांक 12 बघणार आहोत. आयफा अवॉर्ड 2025 उत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचं उत्तर आहे कार्तिक आर्यन या अभिनेत्याला हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे 13 नंबरचा, 2025मध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहे? तर याचं उत्तर आहे 139 व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत. तर 139मध्ये यावर्षी 7 पद्मविभूषण आहेत, 19 पद्मभूषण आहेत आणि 113 पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेले आहेत. तर हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. पुढचा प्रश्न आहे 14 नंबरचा, नुकतेच देशातील किती खासदारांना संसदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे 17 खासदारांना आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील 7 खासदारांचा समावेश आहे. तर आपल्या महाराष्ट्रासाठी हे अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. पुढचा प्रश्न आहे 15वा, 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या मराठी चित्रपटाला मिळालेला आहे? या प्रश्नाचं उत्तर श्यामची आई हे आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत 16 नंबरचा, स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार 2024 कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे काजोल देवगण या हिंदी अभिनेत्री आहेत. 17 नंबरचा प्रश्न आहे, ऑगस्ट 2025मध्ये 43वा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर याचं उत्तर आहे नितीन गडकरी, हे राजकारणाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत 18 नंबरचा, ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे भीमराव पांचाळे. 19 नंबरवा प्रश्न बघू, मराठी फिल्मफेअर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर याचं उत्तर आहे प्राजक्ता माळी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, राज कपूर जीवनगौरव पुरस्काराने 2024ला कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर याचं उत्तर आहे अनुपम खेर. आणि 21वा प्रश्न आहे, किती संसदीय स्थायी समिती यांना संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे? तर याचं योग्य उत्तर 2 समित्या आहेत. तर मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वपूर्ण करंट अफेअर्स आणि GKचे क्वेश्चन. आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओची क्वालिटी आणि कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.